थार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं कार थेट दरीत कोसळली. या कारमधून एकूण सहा प्रवासी प्रवास करत होते. परवा मंगळवारी रात्री हा अपघात झाला होता. मात्र बेपत्ता व्यक्तींच्या नातेवाईकांनी चौकशी केली असता त्यांचे लोकेशन रायगड आणि पुणे या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या ताम्हिणी घाटात सापडल्यानं आज या घटनास्थळी शोध सुरू करण्यात आला. शोध मोहिमेत आतापर्यंत सहा जणांचे मृतदेह आढळून आले आहेत. ड्रोनद्वारे परिसराची तपासणी सुरू असून सहा मृतदेह मिळाले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करण्यात आलाय. तसेच अपघाताचे नेमके कारण अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र प्रथमदर्शनी चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानेच गाडी दरीत कोसळली असावी. ड्रोनद्वारे परिसराची तपासणी सुरू असून चार मृतदेह आढळून आले आहेत. ते वर आणण्याचे काम सुरू आहे. बचाव पथक दोरखंड, क्रेन आणि इतर उपकरणांच्या मदतीनं हे रेस्क्यू ऑपरेशन करत आहेत. वाहनात आणखी प्रवासी होते का याचा तपास सुरू असल्याची माहिती माणगावचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी दिली आहे. दरम्यान मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.